हॅलो गाईज, तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ तर पाहिले असतीलच ना की मी या इलेक्ट्रिक व्हीलचेअरवरनं फिरत असते खूपदा आणि त्या माझ्या छोट्याशा परीला पण मी घेऊन फिरत असते. पण त्या दिवशी काय झालं माहिती नाही, म्हणजे मागे ते जे व्हील्स असतात सपोर्ट देणारे ते नव्हते, म्हणजे आधी पण नव्हते, बरेच दिवस मी लावलेलेच नाही आहेत. पण कसं झालं काय झालं I don't know, पण व्हीलचेअर एकदम अशी उलटी झाली आणि पूर्ण व्हीलचेअर खाली पडली. मी व्हीलचेअरमध्येच होते, पण ते एक कमरेला फक्त असं हादरा बसला जोरात पडल्यामुळे. आणि मग नंतर ती काही उचलता नाही आली लवकर. मग काही जणं होते तिथे, मग ते येऊन त्यांनी ती व्हीलचेअर सरळ केली. मी व्हीलचेअरच्या बाहेर नाही पडले, व्हीलचेअरमध्येच होते. म्हणजे झालं ते आता कसं झालं I don't know, पण त्याच्या आधी मी खूपदा फिरली आणि ते सपोर्ट लावलेले नाही आहेत, तसेच फिरले, त्याच रोडने फिरले, तशीच फिरली. आता जवळजवळ एक पाच सहा वर्ष झालं मी व्हीलचेअर ही चालवते आहे, त्याच्यावर फिरते. या एक दोन वर्षात तर खूप फिरते, म्हणजे गार्डनमध्ये खाली जा वर ये, एकटीच जाणं येणं करते. पण ठीक आहे ना, होतं एक दिवस काहीतरी झालं असं. तर मॅन्युअल चेअर जेव्हा माझी बहीण वगैरे न्यायची ना, ती तर खूप तर पाडायची. ती असं वरती घ्यायची आणि तेव्हा ती अशी उलटी व्हायची चेअर. तसं खूप वेळा झालं आहे, पण हे एकदाच झालं आहे. म्हणजे ठीक आहे, तुम्हाला घरच्यांना सगळ्यांना काळजी वाटते ना की असं झालं नाही पाहिजे, पडलं नाही पाहिजे, पण त्यासाठी मी सोडू नाही शकत ना फिरणं. म्हणजे एकदा पडले म्हणून सततच पडेल असं काही नाही ना. तुम्हाला काळजी वाटते आहे, मी काळजी घेईन, मी व्यवस्थित चालवेन. आता मी थोडं लक्ष देईन जास्त की काय झालं, सपोर्ट मागे जास्त गेला असेल, बॅटरीचं वजन असतं त्यामुळे, म्हणजे मे बी मी पुढं झुकत असते, त्यावेळेस मी झुकले नसेल त्यामुळे ते झालं. परंतु याचा अर्थ मग मी जाऊच नाही, मी घरातच बसावं असं नाही ना. आणि ठीक आहे, त्यावेळी ती छोटी नव्हती माझ्याजवळ म्हणून तुम्हाला वाटतं आहे की हां ती नव्हती, तिला पण लागलं असतं, पण नाही आहे तसं. म्हणजे समोर असतो थोडासा बॅलन्स होतो, मग तो समोर ती बसलेली असते मांडीवर, पण ते कोणालाच मान्य नाही. ठीक आहे, म्हणजे तिला नाही घेऊन जायचं ठीक आहे, पण मी नाही बंद करू शकत. म्हणजे आता गाडीवर जर जाता ना तुम्ही सगळीकडे, तिथे जर ॲक्सिडेंट झाला तर तुम्ही थोडंच कामाला जाणं बंद करता, मग मी माझं जाणं कसं बंद करू? अरे यार, ही चाक म्हणजे माझे पाय आहेत आणि मी चालणं नाही बंद करू शकत की आत्ता पडली आणि आता कसं काय. आत्ता कुठे तर मी फिरायला सुरुवात केली, आत्ता कुठे तर मी माझा मनाप्रमाणे जगायला सुरुवात केली आहे, इकडे तिकडे जायला सुरुवात केली आहे. आणि कुठे तर फक्त बिल्डिंगच्या खाली. इतकंच माझं जग आता झालं आहे. एक घर होतं, आता बिल्डिंगपर्यंत तरी ते खुलं झालं आहे. तेवढं तरी राहू दे ना. म्हणजे काळजी घ्या ना, पण इतकी नका घेऊ की मला जाऊच नको किंवा घरातच बस किंवा बंदिस्त राहा. आत्ताच कुठे पंख पसरवायला सुरुवात केली आहे, आत्ता लगेच नाही मी हार मानू शकत. तुम्हाला काय वाटतं, मी काय करावं?